उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आज आम्ही दोडामार्ग तालुक्यातील सर्व शिवसेना पक्षामार्फत उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. प्रत्येक मतदारसंघात शिवसेना पक्षामार्फत उमेदवारी दाखल केलेली आहे. आमची या ठिकाणी शिवसेना भाजप अशी युती आहे आणि युतीच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी निवडणूक लढवली जाणार आहे.
एकूण चित्र या ठिकाणी पाहता आपल्या उमेदवारांनी ज्या मित्रपक्षाच्या जागा आहेत त्याच्यावरती सुद्धा काही जागावरती अर्ज भरले असं कळतं, याबाबत काय म्हणता?
विषय असा आहे की युती झाल्यानंतर थोडीशी कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारी आपल्याला मिळत नाही ह्याबद्दल थोडीशी नाराजी आहे. परंतु ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचे वरिष्ठ नेते या ठिकाणी जे 2-3 दिवस आहेत ते 2-3 दिवसामध्ये त्यांची समजूत काढून हा जो विषय आहे ते वरिष्ठ नेते मिटवतील.
आणि एक प्रश्न असा होता की मागे काही चर्चा होती की मणेरी मतदारसंघात शिवसेनेला सोडले जिल्हा परिषदसाठी. मणेरीला तुम्ही आता भरणार आहात की फॉर्म आणि तुम्ही साटेली बेडशीला तुमच्या श्रेयाली गवसांनी भरलेला आहे फॉर्म, म्हणजे नक्की शिवसेना कुठून उभी राहणार?
ते समजणार तुम्हाला,
पण शिवसेनेसाठी कोणत्या जागा सोडलेल्या आहेत जिल्हा परिषद?
ते पण आता तुम्हाला 3 नंतर समजणार.
पत्रकार परिषद घेणार का सुद्धा?
हां, सांगितलं ना आम्ही 3 नंतर, कालच सांगितलं, 3 नंतर आम्ही प्रेस घेऊन सांगतो ते. हां, चल येऊ.